मी मतदान करायला चाललो, तुम्ही पण नक्की जा.
मी मतदान करून आलेले आहे. तुम्ही पण मतदान नक्की करून या.
मतदान आपला अधिकार आहे आणि ते मतदान प्रत्येकाने केलंच पाहिजे. मी पण सुद्धा मतदान करून आलो.
मतदान आपला अधिकार आहे आणि प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे, कारण आपण भारताचे नागरिक आहोत आणि नागरिकत्व आपण आपलं बजावलंच पाहिजे. म्हणून प्रत्येकाने मतदान करा.
आपल्या राष्ट्राचं भवितव्य 5 वर्षाचं हे मतदानावर अवलंबून असतं. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने, तरुण असो, प्रौढ असो, वृद्ध असो, महिला असो, या सर्वांनी आपला मतदानाचा हक्क अगदी आवश्यक असा बजावलाच पाहिजे. ते त्यांचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. मी मतदान केलं, आपणही मतदान करा.
सुज्ञ मतदारांनो, मतदान करा. मी पण केलं, तुम्ही पण करा.
मतदान हे सगळ्यांनी केलंच पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे.
आपण भारताचे नागरिक आहोत. सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी मतदान केलेच पाहिजे. मतदान करणे हा आपला अधिकार व हक्क आहे आणि ही जी इलेक्शनची जी सुट्टी येते ती फिरण्यासाठी नसून मतदान करण्यासाठी आहे आणि त्याचा उपयोग आपल्या देशासाठी, पुढील भवितव्यासाठी आहे. याचा विचार करून प्रत्येक मतदारांनी आपला हक्क मतदानाचा बजावलाच पाहिजे.